मनाला आपली मदत करायची इच्छा तेव्हाच होते जेव्हा त्याला कळतं की तो आपला सखा आहे. त्या मनाला तुम्ही करून ठेवता शत्रू किंवा कॉम्पिटिटर. जेव्हा ध्यान हे काम होतं तेव्हा मन म्हणतं नाही, मला काम करायची इच्छा नाही, जे करायचं ते करून घे. <laughs> आणि मग ते इकडं तिकडं धावायला सुरुवात.
एक क्युरियस प्रश्न जो माझ्या डोक्यात नेहमी येतो की ध्यान करत असताना अ, जे अ, आपलं मन किंवा मा- मला जे माझं मन किंवा माझं चित्त एकाग्र करायचं आहे, जेव्हा मी सुरुवात करतो, अ, प्रयत्न करतो, पण काही ना काहीतरी विचार येतात आणि मन भटकतं, दुसऱ्या दिशेने जातं. अ, एखादी विचारांची शृंखला पहिला विचाराला सुरू झालं की त्याच्या मागे निघून जातो आणि ध्यान एकीकडे राहिलं आणि मी एकीकडे निघून गेलो असं होतं. तर हे ध्यान करत असताना that that curious curious question in me is की ते ध्यान करत असताना मन किंवा चित्त एकाग्र कसं ठेवावं?
<laughs> Have you played some game in your life?
Sport? Yes, football.
Football. Football खेळताना कधी मनात हे सगळे प्रश्न आले?
नाही.
You are into it, you are into it. ना मन भटकलं, ना तू तुम्ही भटकलात, ना तुमचं काही झालं. तुम्ही एकदम एन्जॉय करत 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 ते काम केलं. आणि अभ्यास करताना, मुख्यतः अभ्यास करताना मन भटकलं, खूपदा भटकलं. का बरं? कारण ते काम आहे, तो खेळ नाही आहे.
It's a task.
It's a task.
Right.
So जेव्हा जेव्हा आपण एखादी गोष्ट मनामध्ये स्वीकारतो की हे सालं काम आहे, हा वैताग आहे, आता मन एकाग्र करावं लागेल, आणि जेव्हा हे सगळं पर्पजफुली करून आर्टिफिशियली तुम्ही ध्यानाला बसता तेव्हा मन तिथे राहायची शक्यता वाटते का? मन आपला दोस्त आहे, मन आपला सखा आहे, जीवलग आहे. त्या मनाला आपली मदत करायची इच्छा तेव्हाच होते जेव्हा त्याला कळतं की तो आपला सखा आहे. त्या मनाला तुम्ही करून ठेवता शत्रू किंवा कॉम्पिटिटर, किंवा त्या मनाला सांगता की मला हे काम करायसाठी मन एकाग्र करायचं आहे, पण त्या मनाने स्वीकारच नाही केलेला त्या कामाचा. सो काम म्हणून जेव्हा काम करायला जातो आपण तेव्हा कधीही मन, चित्त, बुद्धी एकाग्र होत नसते. पण ते जर का खेळ असेल एखादा आणि तो खेळ खेळायचा असेल, तासन तास पत्ते कुठलेत, तासन तास लहानपणी लपंडाव खेळलोय, तासन तास शिवाशिवी खेळलोय, तासन तास किती सारे खेळ आपण मांडून बसलो होतो. I remember when a one year child was not having any game in the house. त्याच्या घरात काहीच खेळणी नव्हती त्याच्यासाठी. त्याला एक भांडण चमचा त्याला तासभर वाजवत बसतो, नाही तर त्याचं मन इकडे तिकडे धावत राहणार, तोही धावत राहणार त्याच्यासोबत. माणसाचं हेच आहे. जेव्हा ध्यान हे काम होतं तेव्हा मन म्हणतं नाही, मला काम करायची इच्छा नाही, जे करायचं ते करून घे. <laughs> आणि मग ते इकडं तिकडे धावायला सुरुवात. शंभर गोष्टी तेव्हाच आठवतात, ज्या आधी पण आठवत असतात त्याही तिथेच आठवतात, है ना.
तिथेच आठवतं.
So pay attention. ध्यान हा खेळ म्हणून करायचा. ध्यान जसं खेळामध्ये निखळ आनंद मिळतो तेवढ्या कोऱ्या भावनेने करायचा. ध्यान हे कष्टाचं काम, ध्यान हे अतिशय जिकरीचं काम, ध्यान हे अतिशय अवघड काम, अशा सूचना देऊन जर का तुम्ही त्या कामाला पालथी घालून, मांडी घालून, पद्मासन घालून बसलात की पहिल्यांदा शरीर ओरडायला सुरुवात करते. पाठीत कळ तरी येते, कुठं काहीतरी खाज तरी सुटते, कुठं काहीतरी कानातच आवाज यायला लागतो, कुठं काहीतरी डोकंच खाजवायला लागतं. म्हणजे मनच शरीर, आपलं शरीरच स्थिर नाहीये. आता just imagine the moment you decide की मला फुटबॉल खेळायचा आहे, शरीरात पूर्णपणे तिथे उतरलं. आता बुद्धी पाहिजे, ब्रेन पाहिजे. मग खेळता खेळता तुम्ही स्ट्रॅटेजी बरी करता तिथे. इथं तुम्हाला स्ट्रॅटेजी पाहिजे ध्यानामध्ये. अहो ध्यानामध्ये काही स्ट्रॅटेजीच लागत नाही. ध्यान इतकी आनंदाची गोष्ट आहे. वर्तमानात आपण काय करतो एवढं पाहत राहायचं. किती सुंदर काम आहे. काम नाही, गेम आहे. तर हा गेम खेळायला आपण तयार आहोत का बघा. आणि हा गेम खेळण्यामध्ये आपण मनाने, बुद्धीने, शरीराने जर का पूर्ण समर्पित असू, तिथे साथीला उभे राहतात. मन तर आपला इतका उत्तम सेवक आहे माहितीये, त्याला जेव्हा कळतं की यामध्ये या माणसाचा फक्त एकच हेतू आहे, ते म्हणजे समाधान आणि आनंद आणि शांती, तो ताबडतोब शांत राहायला तयार आहे. परंतु त्या मनाला शांत व्हायचं काम दिलं तर तो तुम्हाला अशांतीची शंभर कामं आठवून देईल. हे आधी पूर्ण कर, मग मी शांत व्हायचा प्रयत्न करेन. देअरफोर चित्त एकाग्र करणं याचं जर का तुम्ही डेफिनेशन, व्याख्या पाहिली तर व्याख्याच ही आहे की शरीर, बुद्धी, मन वर्तमानामध्ये एकाच ठिकाणी एकाच गोष्टीवर एकाग्र चित्त आहेत, म्हणून ते चित्त आपल्याला शांतपणे सगळे विचार हळूहळू मनातनं घालवायला मदत करते. आणि ध्यान साधना हे जर का खऱ्या अर्थाने काम असलं असतं तर मी माझं ध्यान करायला एम्प्लॉईज ठेवले नसते का? Can you leverage meditating? No, ते कामच नाही आहे. The moment you label it as a काम, मला सकाळी उठून रोज meditation चं काम करायचंय, you are lost, you are lost it forever. तुम्हाला meditation चा आनंद लुटायचा, तुम्हाला meditation चा गेम मांडायचा, खेळ मांडायचा, चौसर मांडायचा, मजा करायची, तू ती वृत्ती पाहिजे तिथे. सो चित्त आणि त्याच्यासोबत वृत्ती या दोन्हींचं मिलन जेव्हा होतं तेव्हा मन इकडं तिकडं भटकत नाही. We just enjoy the process. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट हवी असते ना तेव्हा आपण होतो हट्टी. मनाचंही तसंच आहे. आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट हवी असते शांततेची, एकाग्रतेची, तेव्हा मन हट्टी आहे. ते म्हणतं मला तू कामाला लावलंस, हे बघ विचार करून बघ, तो विचार करून बघ, आणि ते शंभर विचार तुमच्या मनात पेरत राहील. ओके, तो सवंगडी खेळामध्ये कसा असावा, खेळ खेळणारा असावा. आणि त्याच्यामुळे तुमची तुमच्या शरीराशी, बुद्धीशी आणि मनाशी अशी मैत्री पाहिजे, इतकं सामंजस्य पाहिजे, इतकं अंडरस्टँडिंग पाहिजे की मला करायला या तिघांनी ताबडतोब साथ द्यायला पाहिजे. म्हणजे माझी चेतना, माझं मन, माझी बुद्धी, माझं शरीर सगळं स्थिर आहे, आता ते हलत नाहीये. मग कुठे ध्यान साधायची शक्यता निर्माण होते. But as you have asked, तुम्ही जे विचारलं एकदम बरोबर विचारलं की क्युरिओसिटी आहे, पण ध्यानाला बसलं की भानगडी सुरू होतात. तुम्ही मला सांगा, माणूस, उदाहरण देतोय, माणूस प्रपंचापासून दूर जायचं म्हणून एक्सकर्शनला जातो, ट्रिपला जातो, समुद्राच्या काठी जातो आणि आठवतं घर, राईट?
राईट.
माणूस घरातनं कटकटी नकोत म्हणून ऑफिसला येतो आणि ऑफिसमध्ये आला की त्याच कटकटींचा विचार करतो. संध्याकाळी सहा पर्यंत ऑफिस झालं, आता थकलो म्हणून घरी येतो, घरी आलो की पुन्हा ऑफिस सुरू.
सो ही एक नॅचरल टेंडन्सी आहे माणसाची आणि माणसाच्या मनाची की तुम्ही जिथे नाही तिथं ते धावणार, तुम्ही जिथे आहात तिथं सोबत सोडून देणार. ध्यान मार्गावर चालण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला हेच शिकावं लागणार आहे की आजा मेरी जान जरा साथ में एन्जॉय करते. हे त्या मनाला, बुद्धीला शिकवता आलं पाहिजे, शरीराला शिकवता आलं पाहिजे.
राइट.
म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही तिथे राहाल आणि तेही म्हणेल तथास्तु, I am with you, enjoy.